सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शरद फाउंडेशन संचलित शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव व श्री टेके I clinic Sangli यांचे संयुक्त विद्यमाने पलूस तालुक्यातील भिलवडी माळवाडी येथे मोफत नेत्ररोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन पुणे पदवीधर आमदार अरुण लाड यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरामध्ये सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आमदार अरुण लाड यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. सदर शिबिरामध्ये 400हून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली व 80हून अधिक नागरिकांना मोफत नेत्र शस्त्रक्रिया करण्यासाठी टेके I clinic Sangli येथे पाठवण्यात आले. क्रांतीअग्रणी डॉक्टर JD Bapu Lad सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड व क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्री लाड यांच्या मार्गदर्शनाखाली शरद आत्मनिर्भर अभियान अतिशय जोमाने काम करीत असून शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा मानस या शरद आत्मनिर्भर अभियानाद्वारे आपण करीत आहोत, असे मत उपाध्यक्ष दीपक मदने यांनी व्यक्त केले. तसेच या अभियानाद्वारे रक्तदान शिबिर आयोजित करून गरजूंना मोफत रक्तपुरवठा केला जातो. तसेच विविध आजारांवरील आरोग्य तपासणी शिबिर व उपचार, संजय गांधी निराधार पेन्शन योजना, कलाकार पेन्शन योजना, बालसंगोपन पेन्शन योजना, स्वयंरोजगार प्रशिक्षण, महिला सबलीकरण, मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष अशा अनेक प्रकारची कामे या अभियानाद्वारे सुरू असल्याचे सांगून पलूस कडेगाव मतदारसंघातील सर्व गरजूंनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगावचे उपाध्यक्ष दीपक मदने यांनी केले आहे. या उपक्रमासाठी क्रांती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक महावीर चौगुले, नितीन नवले, भिलवडी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, उत्तर भाग विकास सोसायटीचे चेअरमन शरद पाटील, राजेंद्र चौगुले, दिलीप मोकाशी, चौगोंडा चिंचवडे, सतीश चौगुले, प्रकाश माने, प्रियंका माने, दीपक मदने, डॉक्टर विनायकराव महाडिक, प्रवीण विभूते, प्रतीक पाटील, किरण माने, विशाल शिंदे, जितेंद्र मोकाशी, हनुमंत शिंदे, रणजित बागल, अविनाश गायकवाड, संतोष वाळवेकर, प्रकाश भोई आदींसह स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी.